जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी. बाळूमामा आदमापूर, आदमापूरचा बाळूमामा नवरात्रीमध्ये या ठिकाणी घट बसला या, बाळूमामा नटून बसला या. आदमापूरचा बाळूमामा यांचा घट बसला या आणि बाळूमामा या ठिकाणी नटून बसला या. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवुनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवुनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, मन झाले ओ साजनी, मन झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, वा तो हा विठ्ठल बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले, विठ्ठल देवाच्या नावाने चांग भले, आई मायाक्का देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले, मृगबाईच्या नावाने चांग भले. आदमापूरचा राजा बाळूमामा माझा नवरात्रीमध्ये या ठिकाणी घटामध्ये बसला या आणि या ठिकाणी शोच्या झाडामध्ये बाळूमामा या ठिकाणी नटून बसला या. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी शोच्या झाडांचे आगमन झालेले आहे. पूजा करूनच उद्या मामांच्या मंदिराच्या पुढे सभोवताली गेटच्या समोर मंदिराच्या आसपासच मंदिराच्या जवळच या ठिकाणी शोच्या कुंडींचं आगमन झालेलं आहे.
आणि पूजा झाल्यानंतर या ठिकाणी शोच्या कुंड्या उद्या ठिकाणी बाहेर मांडण्यात येणार आहेत, माती टाकून, पाणी टाकून. तर आपणाकडे जर अशा कुंड्या असतील तर भाविक भक्तांना विनंती बरं का, कसं काय या ठिकाणी झाड लावायचं ते तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुळशी अशा अगोदर आपल्याकडं कुंड्या आणल्या तर त्या ठिकाणी जाळात म्हणा किंवा त्या जाळाला या ठिकाणी पाहिजे असा लोखंडात लोखंडाचा तुकडा असो, सुई असो, नाचक्यान असो किंवा काय का असो, गरम करून त्या ठिकाणी कुंड्यांच्या पाठीमागं पॉइंट असतात, त्या ठिकाणी बोगदा पाडायच्या, एक पाडा, दोन पाडा, बारके बारक्यांना पहिल्यांदा पाडा. ते असे सर्वांना पहिल्यांदा आम्ही कुंड्यांना बोगदं खालून पाठीमागून पाडून घेतलेले आहेत. नंतर ना दुसरी स्टेप, हे झाडं आणल्यानंतर झाडांना जे काळा कवर असतो, प्लॅस्टिकचा कवर असतो, ते काढून घ्यायचा आहे. कुंड्यांना पाठीमागं डोबळा पाडायचा आहे. कुंड्यांच्या खाली पाणी जायला पाहिजे. काही काही कुंड्या ऑलरेडी तयार होऊन येतात, परंतु आपण या ठिकाणी कुंड्या आणल्या त्या पॅक बंद होत्या, त्यामुळे त्या पाठीमागं कुंड्यांच्या पाठीमागं डोबळा पाडायचा आहे. दोन नंबर स्टेप, या ठिकाणी शोची झाडं आणल्यानंतर त्याला प्लॅस्टिकचा कागद असतो तो काढून फेकून द्यायचा आहे आणि अशा प्रकारे तो कुंडींमध्ये झाड ठेवायचं आहे. आपण या ठिकाणी पहा, झाड ठेवायचं आहे असं, आणि त्यामध्ये काळी चांगली माती अजून या ठिकाणी भरायची, ते आपण ठेवल्यानंतर भरणार आहे, नाहीतर देवापाशी पाण्याचा पाट लागेल. बाहेर त्याचं निरीक्षण करायचं आहे, प्रत्येक कुंडीतनं पाणी जाते का नाही. पाहिजे असा डोबळा एक दोन डोबळे ठेवलेले आहेत, लागला तर आणि लागला तर थोडा हे करायचा आहे, नाहीतर नाही पडलं. दोन डोबळं पाडलेले आहेत प्रत्येक कुंडीला. तर अशा पद्धतीनं त्यामध्ये माती अजून आम्ही भर बाहेर ठेवल्यानंतर माती भर टाकणार आहे, पाणी टाकणार आहे. आत्ता लगेचच तुम्हाला या ठिकाणी दर्शन मामांचं घ्यायचं आहे. नवरात्री उत्सवानिमित्त या ठिकाणी शोच्या झाडामध्ये बाळूमामा नटून बसला या. आपण हे सर्व काही कुंड्या बाहेर नेणार आहे, त्यात माती भरणार आहे. लगेचच पान माती टाकल्यानंतर त्यात पाणी टाकणार आहे. भाविक भक्तांच्या सहकार्यातनं या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी शोच्या कुंड्या आलेल्या आहेत आणि आपण बाहेर मामांच्या मंदिराच्या गेटच्या सभोवताली ठेवणार आहोत. अशा पद्धतीनं बघायचं आहे. अजून काय लागले तर आम्ही त्या त्या प्रक विविध प्रकारच्या फुलांची आणणार आहोत, पाहिजे ती झाडं. असं मामांचा देवस्थान बाळूमामा मंदिर बेलमाची येथील दर्शन घ्या.
बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले, हालसी नाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, मायाक्का देवीच्या नावाने चांग भले, मुळे महाराजांच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. आदमापूरचा राजा बाळूमामा माझा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम. पद्धतीनं बाळूमामांचं आपण सर्वांनी दर्शन घेतले या नवरात्रीचं काय का होईना भजन या ठिकाणी घेतलं या. आणि आपण या ठिकाणी आपल्याला अजून भरपूर काम आहे. बाहेर कुंड्या नेऊन यात माती भरायची आहे, पाणी मारून ठेवायचं आहे. सातारवरून या ठिकाणी कुंड्या कुंड्या दोन दिवस झाला अगोदर आणल्यात, परंतु आजच सातारवरनं या ठिकाणी शोची झाडं आणलेले आहेत. त्यामुळे लगेचच माती भरून त्यात पाणी टाकायचं आहे. कोमजण्यापेक्षा त्या ठिकाणी वल असलेली बरी. ल- काम लगेचच्या लगेच होणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी आपण झाडं बघायची आहे, अशी लावलेली आहेत आणि बाहेर आपण ठेवणार आहेत. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.